पेट्रोल मिळत नसल्याने झोमॅटो बॉयने शोधला भन्नाट उपाय, व्हिडिओ झाला व्हायरल. त्या या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर हिट अँड रन अपघातावरील नवीन कायद्यावर विरोधात ट्रक चालकांचा संप पुकारलेला आहे. त्यामुळे पेट्रोल आणि डिझेल पुरवठ्यावर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि त्यातच ही शक्यता इतकी झपाट्याने देशभर पसरली आहे की अनेक ठिकाणी इंधन भरण्यासाठी लोकांची गर्दी झालेली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. या दरम्यान फूड अँड डिलिव्हरी करणारा झोमॅटो बॉयने देखील देखील त्यांना फटका बसलेला आहे. दरम्यान एक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला आहे, कारण जो एका झोमॅटो बॉयने चांगलाच जुगाड केलेला आहे. त्याने चक्क घोड्यावरती फूड डिलिव्हरी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ही चांगलीच बॅग घेतलेला डिलिव्हरी बॉय चांगलाच घोड्यावरती बसून चाललेला आहे आणि हा घोड्यावरती स्वार होऊन ऑर्डर दिल्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड वाय व्हायरल झालेला आहे आणि नेटकऱ्यांनी सुद्धा याला चांगल्याच प्रतिक्रिया.